चेअरमन आडम हां आणि गेल्या कित्येक वर्षापासून दोन हजार दहापासून तिने सभासद वर्गणी घेत आहे घेत आहे म्हणून आम्ही ऑडिट मागितले. तीन वर्षाचं ऑडिट आतापर्यंत आलेले नाही आहे. ह्या तीन वर्षामध्ये बावीस तेवीस चोवीस एकवीस बावीस तेवीस चोवीस ह्या काळामध्ये एकदम घोटाळा झालेला आहे. याकरता आम्ही मागितले तर आता एक दोन महिने झाले आम्हाला तनवातनवी चालली. आज रोजी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले, उप निवासी अधिकारीला देण्यात आले आज. ह्याकरता साहेब म्हणले जो बी तुमचं आहे ते मिळून आम्ही देऊ म्हणून असं आश्वासन दिलेले आहे साहेबांनी. आज रोजी आम्ही दिलेले पत्रानुसार कित्येक वर्ष झाले आम्ही पाठपुरावा करत आहे, तिने अजूनपर्यंत कुठलंही उत्तर दिलं आलेले नाही आहे. नुसतं कागद कलेक्टर पैसे द्यायचं, कलेक्टर पाठवतात म्हणून सांगतात. आत्तापर्यंत आता दोन वर्ष झाले कुठलंही पत्र व्यवहार आम्हाला मिळालेले नाही आहे. आम्ही वारंवार तक्रार करून बी आम्हाला पत्र आलेले नाही आहे. ह्याकरता आम्ही आता लास्ट हे केलेलं आहे, पत्र दिले आहे. आता मी आंदोलन करतो म्हणून सांगून ह्याकरता आम्ही आज रोजी इथं जिल्हाधिकारीपाशी येऊन आम्ही निवेदन दिले, ज्येष्ठ मंडळ येऊन आम्ही दिलेले आहे. ह्याकरता आपल्याला सगळ्यांना विनंती आहे कंपनीला, रेनगर फेडरेशनला, जे काय आहे तुमचं अपंगांसाठी आरक्षण ते ठेवायला पाहिजे, ते ठेवण्यात नाही आलेले आहे. एकशे तेरा लोकांची यादी तुम्ही दिलेली आहे. एकशे तेरा लोकांमध्ये कमीत कमी दहा लोकच आमचं अपंग आहे, बाकी लोक शंभर लोक ते दुसरेच आहे. ह्याकरता आमची एक तक्रार आहे, याकरता आम्ही इथं निवेदनमध्ये समावेश करून दिलेले आहे.